हॅलो.
हा, कोणीकडे आहे आप्पा?
हाय की रानात आहे.
काय चाललंय, काय नाही?
काय नाही बघा, डाळिंब धरले ती बाग सेटिंग चालू आहे, पेरू आहे तर डबरे काढलाय चालू आहे, खत घालायचे ती गडी एक 7-8-10 आहेत.
बर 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 गडी काम करते तर मग या की वर आलोय मी रस्त्याकडे लाय बसलोय बागत तुमच्या बाग बघून आलो.
अरे बाबा, अशी बांधावणी शेती करून चालते काय? मग काम करतोय हा पट्ट्या.
अहो आता गडी करत आहे, तुम्ही थांबला जात चला बसला चला.
ए बाबा, गड्या बरोबर काम करतोय, गडी काम करतोय ते मालक बसल्यावर असं. अरे गडी नुसतं मग टिवल्या बावल्या करून नुसतं मोकळं.
बरं या या, तंबाखू देऊन जावा.
त्यांना काय पगार मिळण्यास मतलब, नवरा म्हणून नाही नवरी म्हणून नाही, बाहुल्यावर का रणकी होईना, काय करायचं आपल्याला? त्यांना पगार मिळणं मतलब. आपलं तसं नसतंय, आपण दिवसभर काम करतोय. मी गडी यायच्या आधी फिल्टरचं पाणी आणून ठेवतोय गड्याला.
बर बर, ठेवत चला फिल्टरचं पाणी, त्याचा काय विषय नाही. या की तंबाखू देऊन जावा लगेच.
हा. ए बाबा, बरं आला होता तंबाखू चिमट मागायला इथे. तुला गाव सगळं ओळखतोय चिमट चिमट म्हणून, चिमटवाला आला चिमटवाला आला. आपण नाही हो तंबाखू देणार तुला.
तर तुम्हाला तर फक्त तंबाखू मागितलं, तुम्ही काय मापा आमची काढत बसला काय?
अरे सगळ्या गावात सगळ्या गावात पारावर सकाळी म्हणत होती ती बिटू पाटील लागा दिसेल त्याला चिमट दे तंबाखू, दे दे चिमट तंबाखू.
काय म्हणत होती?
ह्याला म्हणतोय दे एक एक येडा त्याला. आणि तुमचं सगळं दुसरं पुढचं अजून गोष्ट काय माहिती आहे का?
हा हा
तुम्हाला जर पुडी दिली तर पुडी माघारी मोकळीची येत्या, ह्याला दे त्याला दे, तुम्ही खाल्लेले असते सगळ्याकडं आजपर्यंत.
हा,
ते सगळे येऊन मागते बिटू पाटला आता पुडी काढल्या पुडी काढल्या चला खाव्या म्हणून.
माझी आम्ही काय खिशा बिशात ओतून घेतोय का?
काय खिशात ओतून अहो तुम्ही आहे तसलं खिशात बी ओतून घेताल आणि पुन्हा हळूहळू चिमटभर काढून खाताय, हाय तसलं बी आहे तुम्ही.
अहो माझी मगाशी फोन नव्हता, फोन आणा गेलो ना घरी राहिली हो.
बर,
तंबाखू तर घरी राहिली.
मग आता असं करा की तुमचं रान रस्त्याकडेला जाय, रस्त्यावर उभा राहा की कोणतं ट्रॅक्टरवाला येईल, मोटरसायकलवाला येईल, अजून कोणतं जेसीबीवाला येईल, ते घ्यायचं मागायचं आणि खायचं. मग आपला उद्योगच आहे ते.
अहो अहो आपल्याला तशी माग वाटत नाही हो.
माग वाटत नाही काय आपण तुमची ही गेलं राव आतापर्यंत न तुमचं आयुष्य गेलं तंबाखू मागून खाण्यात, नाहीतर काय.
काय केलं? आम्ही तंबाखू मागून खातोय.
मग आता कशाला मागितले मला?
तुम्हाला एक एक गिडा मागितलं म्हणून माप काढायला लागलाय तुम्ही आमची.
अरे पण कशाला मागायची मग, एवढा राग येतोय तर.
हा, फक्त एक गिडा मागितला, तुम्ही लय जागीरदार आहे का तुम्हाला वाटतंय काय?
आता तुम्हाला पुढचं सांगू का?
हा
तंबाखू हे आरोग्यास हानिकारक आहे, तंबाखूचं सेवन करू नका. तंबाखूचं सेवन केल्यास कॅन्सर होतो.
हा, आम्हाला होतोय तुम्हाला
अरे बाबा, मी विकत घेऊन खातो, विकत घेऊन खाल्ल्यावर होत नसतो.
एकात घेऊन खाल्ल्यावर होत नाही.
हा, मग तंबाखू असू द्या, मावा असू द्या, इमल, गोवा, RMD काय पण असू द्या.
आणि तुम्हाला आज आणि तुम्हाला आज मागितलं ना आम्हाला कॅन्सर लगेच करायला लागला.
बाबा तुम्ही कशाला कॅन्सर हो म्हणून कॅन्सर होत असतो? ते काय संसर्गजन्य रोग आहे का?
मग मग तुम्हाला काय एक गिडा फक्त मागितलं, तुम्ही माप तंबाखू खाऊ नका, ही करू नका. अरे खायचे ना खायचं आमचं आम्ही बघतो की, हे सांगणार कुठला पडला?
बघ जा बाबा, बघ जा, बघ जा बाबा, तू बघ जा, मी काय तंबाखू तुला देणार नाही.
मग असं पहिलं बोलायचं, तंबाखू नाही माझ्याकडं, मी काही देऊ शकत नाही.
बर, पहिलं मी आता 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 सांगितलं काय होतंय?
हा, मग काय सांगितलं तुम्ही?
मी तंबाखू देणार नाही.
सगळ्याला मागतोय, ह्याला मागतोय.
अजिबात देणार नाही. सगळीकडे मागून खाजा नाही, गावाकडे खाजा. मला काय करायचं आहे?
मग आधी कशाला एवढं मोठं बोलला?
कसं काय मोठं बोललोय?
काय म्हटलं? नावच पडले की तुमचं.
मग हाय ते तुम्हाला अहो दिसेल त्याला म्हणताय दी चिमट, दी चिमट, दी चिमट.
आणि आयुष्य गेलं तुमचं. कोणाला माहितली? कोणाला माहितली?
सगळ्या गावाला मागतोय शेजानी.
कोणाला माहितली शेजार?
शेजानी गावाला मागतोय, ते माणूस दिसेल त्याला मागतोय.
काय सांगायला लागला?
काय तर सांगू दे.
ही काय ही तुमची पद्धत झाली नुसती तंबाखू मागली रानात तुमची आले हो ना.
बाबा माझ्या रानात येऊ नको.
हा
हा माझ्या रानात येऊ नको. माझं गडी येऊन तू पुन्हा बसवशील ती तंबाखू म्हणून. पुन्हा 10 मिनिटं गडी बसतात, पाणी पितात गडी तंबाखू. गड्यांना तर दुसरं कामच नसतंय.
होय होय, आम्हाला काय याड लागले काय?
हा तू तिकडंच थांब, येऊ नको.
काय थांबन कर.
अरे पण तुझ्या आणि माझ्या रानात 2 किलोमीटर अंतर आहे, एवढा येणार आहे चिमट तंबाखूसाठी एवढा लांब येणार आहे तू?
आलोय हो गाडीवर.
अरे काय अवघडच आहे बाबा. निव्वळ निर्लज्ज कसा आहे? एका इड्यासाठी, एका चिमटभर तंबाखूसाठी 2-2 किलोमीटर येत आहे. तुम्हाला गावात जाऊन अर्धा किलोमीटर गावात जाऊन तंबाखू घेऊन जावं येऊ.
आता गावात जाऊन आणायला पैसे नाही देऊ खिशात.
मी सांगतो जा त्या तंबाखूवाल्याकडे.
तुम्ही काय सांगणार?
मी सांगतो माझ्या नावावर घ्यायचा पुढे एक.
आणि तुम्हाला त्यातनं काय करू पुन्हा? का त्याचा दिल का मला?
फोन कर तिथनं जाऊन. देते जा.
कोणच्या कोणच्या पानपट्टीवाल्याकडे जाऊन?
जा त्या पिंट्याच्या उजळाकडे जा.
आणि ती दिल का मला?
देते जा.
आयला हे आता तुम्ही द्या घेतले तर मला रानात जाय बरं होतंय हो.
ए बाबा जरा तो लई इतका शहाणा आहे तुला तंबाखू जा आणून त्रास नको काय नको तुला, काय काय सुद्धा नको वाटतंय. तू इतका शहाणा आहेस का तू मला सांग.
अहो माझं बी काम चालू आहे. तुम्ही कशाला आता गावात गेला पुन्हा जाता आणि पानपट्टीवर कोणतरी गाठ पडलं म्हणजे दी तंबाखू दी तंबाखू म्हणणार.
मग काम करत बस जाई जा, मला कशाला सांगतोय?
आता आणि म्हणणार मला दे दे तंबाखू दे की तंबाखू.
तुला तंबाखू, अरे तोच का तंबाखू मागतोय? तो माणूस आला का माणसं सगळी लांब जाते, यात आला बघ तंबाखू मागायला म्हणून.
हे ते आयला मला काय तर मोठं बोलण्याशिवाय दुसरं काय येतं का तुम्हाला?
हा सगळ्या गावाला माहित आहे तो आला का तर पळून जाते ती माणसं. हे तंबाखू तर मागताय नाही चहा तर मागताय.
मी आलो का पळून जाते ते. होय होय. आणि तुम्ही आला म्हणजे आणि 10 गडी कशाला लावल्या तर?
नाही मी असा बोंबलत फिरतोय. कशाला गडी लावली आता धागडी?
मग कशाला म्हटलं 10 गडी लावल्या तर माझा खोळांबा होतोय, हे होतोय, ते होतोय.
काय नाही काय नाही खोळांबेळा काय होत नाही
काय मोठं बोलण्याशिवाय तुम्हाला आतापर्यंत मोठं सगळं बोलायचं आलंय काय? का मोठं बोलण्यातच तुमची डुई गेली?
बाबा. अरे बाबा आमचा खानदानी पेशा आहे बोलण्याचा.
मोठं बोलण्याचा
मोठं तुम्ही बोलताय, आम्ही नाही बोलत. तुम्हाला एवढं झीट त्या राग त्या तंबाखू दोन दोन चार चार पुढे घेऊन यायचे रे.
आणल्या होत्या की संपले ते हो.
आणि तो असं काय होतंय तंबाखू नाही खाल्ल्यावर काय होतंय?
दात सळसळ करते तर.
सळसळ काय दगड चावायची मग
दगड चाव ते दगड चाव नाही, आम्ही झाडं चाव. तुम्हाला काय करायचं आहे त्यानं?
दात सळसळ त्यात कसं तर होतंय, डोकं दुखतंय. बरं तुझं डोकं दुखायलंय.
मग तुम्हाला फक्त तंबाखू मागितलं ही माप तुम्हाला सांगा काय गरज आहे का? कसं होतंय का होतंय हे रॉंग नंबर बी आहे म्हणतोय पुन्हा आणि मोठं विचारत बसतोय ते.
तुला मी सांगितलंय पहिल्यांदा पण तंबाखू नाही जेवण पाहिजे तर हाय वांग बिंग भरीत हाय, चपाती हाय, ताक आणलंय, दही हाय, उन्हाळे दिवस आहे तर थंड पाणी आहे बिसलरीचं पिते, पण तंबाखू मिळणार नाही.
हा खात बस तू, खात बस तू एकलाच जा खात बस.
नाही नाही तंबाखू मिळणार नाही. हा
अरे तंबाखू दिना जेवण द्यायला लागलास तू, इतका मोठा आहे तुझे.
अरे जेवण आहे की जेवण खा ते पोटाला तर होतंय. तंबाखू काय पोटाची यावी रे.
होय जेवण पोटाचं आहे आणि तुला तंबाखू मागितले आणि तू जेवण मला दोन तीन चपात द्यायला लागलास बे.
अरे चार 10 खा चपात्या, मी उपाशी राहतो.
हा, उपाशी राहतो.
हा.
तुला तर दिलंय का बांधून?
दिले, रोज बांधून आणतोय मी.
अय, अय, बांधून देते.
हा.
कामाचा गडी.
बर.
लय कामाचा गडीन.
अरे हा, कामच करतोय मी तसा.
काम करतोय काय? कशाच काम करतोय?
बर, तू फोन कोणाला लावलाय मला सांग.
आपाल डिगोपाल लावलाय.
गोपाल नाही, रॉंग नंबर आहे, ठेवा फोन. तुम्हाला कोणाला लावायचं त्याला लावा.
आणि आता कसा म्हटला डिगोपालाच लागलाय, माझंच गडी आहे तर पेरूत हाय, ह्याच्यात हाय, बाग चांगली हाय, सेटिंग व्हायला लागली.
कुठला आप्पा आहे आणि कुठला पेरू आलाय आणि कुठला डाळिंब आलाय ते बघा.
मग नाला काय काय मग काय सांगा येत नाही का?
ए बाबा, उघड.
हा.
खाऊ नको माझा तो.
कशा डोक खाऊ नको? तो डोक खाल्ला आतापर्यंत.
ठेव पण.
तंबाखूच्या इड्यासाठी.
हा, तंबाखू खाऊ दे, कसा खाऊ दे, ठेव पण.
मोठं बोलतोय, कुठं राहतोय तू?
ठेव पण.
ठेव ठेव, लय शान आहे तू.
राहू दे, आम्ही जमिनीवर राहतोय.
ठेव. ठेव. ठेव ठेव.
हा, ठेव.